आई प्लीज, मला आता आंबा खायला अजिबात वेळ नाहीये. परफेक्शनसाठी खूप वेळ द्यावा लागतो. परफेक्ट not तीन मिनिटं, side parting two twenty seconds, पाच मिनिटं, सहा मिनिटं, चार मिनिटं, विचारूही नको. मग फ्रूटसाठी किती मिनिटे राहिली? झिरो.
नवीन फ्रूटगो फ्रूट स्नॅक, शुद्ध फळं एका इझी स्क्वीझी पॅकमध्ये. आता मुलं फळं दाबून खातील. फ्रूटगो, दाबून खा.
सॉरी.
नमस्कार, Lok Liveच्या लोकसंवादमध्ये आपलं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत ज्ञानेश्वर मुळे साहेबांशी. ज्ञानेश्वर मुळे आज आपल्या Lok Liveच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. मी त्यांचं आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. ज्ञानेश्वर मुळे हे एका छोट्याशा खेड्यातून त्यांचा झालेला जन्म आणि आज आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत त्यांचं झालेलं सगळं कार्य. प्रशासकीय सेवेमध्ये कार्य करीत असताना त्यांनी आपल्या जीवनाची एक स्वतःला देखील घडवून घेतलं. त्यांचं जीवन कसं आहे, ते कशा प्रकारचा संदेश आपल्या सगळ्या युवकांना देणार आहेत, हे सगळं आज आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. मी त्यांचं आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या संवादासाठी आपण आमंत्रित केलं आहे यजुवेंद्र महाजन साहेबांना. दीपस्तंभाचे संचालक यजुवेंद्र महाजन, मी यांचं देखील आपल्या Lok Liveच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. यजुवेंद्र नमस्कार. सर नमस्कार.
भारतीय विदेश सेवेचे माजी वरिष्ठ राजदूत डॉक्टर ज्ञानेश्वरजी मुळे. ज्ञानेश्वरजी मुळे हे मूळचे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील. एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये ते भारतीय परराष्ट्र सेवेमध्ये सामील झाले आणि त्यानंतर त्यांनी भारतातील कॉन्सुल जनरल म्हणून न्यूयॉर्क आणि भारताचे उच्चायुक्त म्हणून मालदीव येथे कार्य केले. एवढंच नाही तर इतक्या मोठ्या पदावर कार्यरत असताना देखील श्रीमान मुळे हे आपल्या मातीशी आणि लेखणीशी नाळ जुळवून आहेत. ते मराठीचे एक यशस्वी शक्तिशाली लेखक आहेत. त्यांनी पंधराहून अधिक पुस्तके लिहिली आहेत. त्याचा अनुवाद अरबी, उर्दू, कन्नड आणि हिंदीमध्ये केला गेला आहे. माती, पंख आणि आकाश हे मराठी भाषेतील त्यांचे अतिशय लोकप्रिय पुस्तक आहे. तसेच कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव मधील कला अभ्यासक्रमात त्याचा समावेश आहे. ते अनाथाश्रमासह त्यांच्या मूळ गावात आणि Dnyaneshwar community education society Pune येथे अनेक सामाजिक शैक्षणिक प्रकल्पांना प्रेरित करीत आहे. मुळे हे केवळ उत्कृष्ट प्रशासक व लेखकच नाहीत तर ते एक आदर्शवादी, प्रेरक, उत्साही व्यक्तिमत्व असून प्रभावी वक्ते आणि विचारवंत देखील आहेत.
देशभरातील अनेक विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला आहे. चांगुलपणाच्या चळवळीचे पुरस्कर्ते असलेले माननीय श्री ज्ञानेश्वरजी मुळे हे नुकतेच परराष्ट्र सेवेतून निवृत्त होऊन भारतीय मानवाधिकार आयोगाच्या सदस्यपदी नियुक्त झाले आहेत. ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. अशा या प्रेरणादायी व्यक्तिमत्वासमवेत आजचा हा लोकसंवाद. ज्ञानेश्वरजी मुळे.
मी यजुर्वेदांना विनंती करेल की आपण ज्ञानेश्वरजी मुळे सरांचा आपण परिचय करून द्यावा आणि मुलाखतीला या संवादाला आपण सुरुवात करावी.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका छोट्या खेड्यातून एकोणीसशे एकोणऐंशी साली परराष्ट्र सेवेमध्ये सर दाखल झालेत. गेली कित्येक वर्ष जगाच्या अनेक देशांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं. यासह ते एक प्रथितयश लेखक आहेत. महाराष्ट्रातल्या तरुणाईला वेड लावणारं पुस्तक आणि दिशा देणारं पुस्तक मातीपंख आकाश या पुस्तकाचे ते लेखक आहेत. यासह त्यांनी तेरा पुस्तकं लिहिली आहेत. एक विचारवंत म्हणूनही महाराष्ट्रात आणि भारतात त्यांची ओळख आहे. परराष्ट्र सेवेतून ते आत्ताच निवृत्त झालेत आणि नुकतंच त्यांची भारतीय मानव अधिकार आयोगाच्या सदस्यपदी निवड झालेली आहे. आज काही जळगावातल्या तरुणांशी संवाद साधण्यासाठी खास ते इथे उपस्थित आहेत. मी त्यांना पहिला प्रश्न असा विचारेन की आपण हजारो लाखो तरुणांना भेटत असतात. या दोन तीन वर्षांमध्ये तुम्ही ज्या तरुणांना भेटलात भारतामध्ये, आजही तुम्ही हजारो तरुणांना भेटलात, तर तुम्हाला आजच्या तरुणाईबद्दल काय वाटतं आणि त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छाल?
मी भारतातल्या जवळजवळ सगळ्या प्रांतांमध्ये गेल्या दोन वर्षात माझी भेट झालेली आहे आणि हजारोंच्या संख्येने मी विद्यार्थ्यांना भेटलेलो आहे. माझ्या हे लक्षात आलं की ही नवीन पिढी सगळी शिक्षित आहे, त्यांच्याकडे प्रचंड अशी ऊर्जा आहे, त्यांचं जगाविषयीची जी माहिती आहे त्यांच्याकडे ती पण प्रचंड प्रमाणात उपलब्ध आहे. या सगळ्या आणि तंत्रज्ञानाच्या दृष्टीने ते अतिशय तंत्रज्ञान सॅवी आहेत किंवा तंत्रज्ञानामध्ये ते पारंगत आहेत. एक गोष्ट मला जरूर जाणवते की काही अंशी त्यांच्यामध्ये दिशाहीनता आहे. कारण जेव्हा खूप माहिती तुमच्या अंगावर ओतली जाते किंवा ते आपण आकर्षित करतो, म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून असो, कॉम्प्युटरच्या माध्यमातून असो, डिजिटल अन्य माध्यमांच्यातून असो, सोशल मीडियातून असो, तेव्हा आपला गोंधळ उडतो. आणि हा गोंधळ मला खरं तर युवकांच्या मनामध्ये मोठा दिसतो. दुसरी गोष्ट अशी आहे की माझी पिढी आणि या पिढीमधला सगळ्यात मोठा फरक हा की आम्ही एका ध्येयवादाच्या छायेखाली वाढलेलो होतो. संस्कार ना संस्कारांना महत्त्व होतं. परिवार, कुटुंब, शाळा, शिक्षक, पालक हे आमच्या जीवनामध्ये, जीवन घडवण्यामध्ये फार महत्त्वाची भूमिका ते निभावत होते. आता तितका तो भाग राहिलेला नाही, प्रत्येक गोष्ट आउटसोर्स झालेली आहे.
तंत्रज्ञान.
तर खरी गरज मला असं वाटतं की ही जी ऊर्जा आहे ही भारताला खऱ्या अर्थानं नवीन एका चांगल्या वळणावरती नेऊ शकते, दिशेने नेऊ शकते. पण त्याला आदर्शवादाची जी आहे गरज, जोडण्याची गरज आहे. आणि हा आदर्शवाद फुका किंवा पोकळ असता कामा नये, तो वस्तुस्थितीशी, परिस्थितीशी, स्थानिक परिस्थितीशी जोडलेला असला पाहिजे. म्हणजे मातीशी जिवंत नातं असं आपण जे म्हणतो त्याची आता खऱ्या अर्थानं आवश्यकता निर्माण झालेली आहे.
हम्म.
कारण शेतकऱ्याची मुलं शेती करत नाहीत, कुंभाराची मुलं घडा बनवत नाहीत, शिंप्याची मुलं कपडे शिवत नाहीत, सुताराची मुलं आज फर्निचर बनवत नाही आहेत.
हम्म.
ही एका अर्थानं स्किल्ड अशी असलेली युवा पिढी जी आहे ती अनस्किल्ड होण्यासाठी शिक्षणाच्या बाजारात येते
दुसरं.
अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर परत सरकारला एक स्किल डेव्हलपमेंट नावाचा प्रोग्राम चालवावा लागतो. म्हणजे मी शिंप्याचा मुलगा आहे, मला जर माझं आणि माझ्या पिढीमध्ये कदाचित दहा बारा पंधरा पिढ्यांमध्ये शिंपी काम चाललेलं असेल तर मी स्वप्न बाळगलं पाहिजे जगातला मी सगळ्यात उत्तम फॅशन डिझायनर होईन किंवा शिंपी उत्तम शिंपी होईन, जगामध्ये मी नाव गाजवेन.
हम्म. बरोबर.
ही ही ऊर्जा जी आहे ही तिथं आपल्याला लावता आली पाहिजे. मग त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करायचा, आज कम्युनिकेशन सोप्या झालेलं आहे त्याचा वापर करायचा, प्रवास सोपा झालेला आहे त्याचा वापर करायचा, मार्केट शोधणं सोपं झालेलं आहे तंत्रज्ञानामुळे त्याचा वापर करायचा. तर हे आपल्याला विद्यार्थ्यांच्यामध्ये आण आणणं ग गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं याच्यासाठी एक आपली जी ऊर्जा आहे, सकारात्मक ऊर्जा, सर्जनशील ऊर्जा, निर्मितीक्षम ऊर्जा, ह्या सगळ्या ऊर्जेला ज्याला इंग्रजीमध्ये आपण इनोव्हेशन वगैरे अशी नावं देतो, आंतरप्रेन्युअरशिप अशी नावं देतो,
योग्य दिशा. हं.
हम्म.
ही सकारात्मक ऊर्जा आहे.
हम्म.
त्या ऊर्जेला मोकळी वाट करून देण्याची आवश्यकता आहे.
सर, जसं तुम्ही आता तुम्ही I A S किंवा I P S हे दोघंही सोडून आपण I A F झालात. जनरली जो रिवाज आहे म्हणजे प्रवाहाच्या दृष्टीने जर विचार केला तर I A S I P S आपण आपल्या प्रवाहाच्या विरोधात किंवा वेगळ्या बाजूने जाण्याचा मार्ग असा का निवडला?
मला वाटतं थोडासा मी वेडा आहे सुरुवातीपासून, पण माझी अशी श्रद्धा आहे, माझा असा विश्वास आहे की वेडी माणसंच जगात बदल घडवून आणतात आणि नवीन मार्ग चोखाळतात किंवा नवीन मार्ग लोकांना दाखवून देतात. ते वेड्या लोकांचं काम असतं.
हं.
आणि त्यामुळे मला असं वाटलं की मी जेव्हा महाराष्ट्रात यू एम पी एस सीमधून पहिला आलो ब्याऐंशीच्या परीक्षेमध्ये आणि पुण्यात मी डेप्युटी कलेक्टर प्रोबेशनर म्हणून रुजू झालो, तेव्हा माझं असं लक माझ्या असं लक्षात आलं की मी या इथेच राहिलो किंवा या राज्यात जरी I A S अधिकारी म्हणून आलो तरी माझा कॅनव्हास हा राज्यापुरता मर्यादित राहणार.
हम्म. हम्म.
मला लहानपणापासून मोठ्या अवकाशाची आवड आहे, खुल्या मैदानाची आवड आहे,
हम्म.
हं.
नदीची आवड आहे, समुद्राची आवड आहे, मातीची आवड आहे. मी म्हटलं ती मर्यादित असून चालणार नाही, ती मर्यादित स्वरूपात मला गावातही मिळते. तर मला असं अमर्याद जे जीवन आहे त्याचा भागीदार व्हायचं होतं किंवा त्याचा आनंद लुटायचा होता.
अच्छा.
आणि तिथं ते करत असताना लार्जर ह्युमॅनिटी जी आहे, सगळीकडे पसरलेला पसरलेली मानवजात आहे किंवा निसर्ग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही योगदान करता आलं तर करावं या उद्देशाने. मला लहानपणापासून प्रचंड कुतूहल होतं.
अच्छा.
म्हणजे समजा एखादा पुस्तक, इंग्रजी पुस्तक वाचत असताना त्याच्यामध्ये न्यूयॉर्कचं रेखाटन असेल तर असं वाटायचं कधीतरी आपण एकदा निश्चित न्यूयॉर्कला जा गेलं पाहिजे.
हम्म, हम्म. न्यूयॉर्कला.
म्हणजे घरची परिस्थिती, सामाजिक परिस्थिती काही असो, पण तिथं जाणं आवश्यक आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
तेव्हा जेव्हा संधी मिळाली,
सुरुवातीला तुम्हाला जसं एम पी एस सीच्या माध्यमातून आलात, ते कशी निवड केली तुम्ही, कशा पद्धतीने तुम्हाला असं वाटलं की आपण त्याच्यात गेलं पाहिजे? युवकांशी जसं आपण आज संवाद साधतोय, तुम्ही त्यावेळेला सांगितलं की त्याने शिंपी शिंपी झाला पाहिजे, तशा पद्धतीने तुमच्याकडे तर बाळकडू तसं नाही आहे.
असं त्याचं मला असं वाटतं की आम्हाला जे मगाशी मी शिक्षकांच्या उल शिक्षकांचा उल्लेख केला, शाळेचा उल्लेख केला आणि त्याचा आमच्या जीवनामध्ये झालेला जे योगदान आहे त्याचा उल्लेख केला. त्यामुळे मी जिथं वाढलो ज्या शाळेमध्ये, ती शाळा जिल्हा परिषदेची शाळा होती आणि तिथे ज्या त्या शाळेचे संस्थापक होते ते अतिशय आदर्शवादी होते आणि त्यांनी दरवर्षी खेड्यातली पस्तीस मुलं निवडून आणायची वेगवेगळ्या खेड्यातून
हं.
अच्छा.
आणि त्यांना तिथे मोफत शिक्षण द्यायचं, अशी अशासाठी ती संस्था काढण्यात आली होती. तिथं मला त्यांनी उचलून आणलं गावातून एका अर्थाने, म्हणजे प्रवेश परीक्षा वगैरे होते.
हं, हं.
आणि मग तिथं माझ्यावरती महाराष्ट्रातल्या सुधारकांचे वगैरे खूप प्रभाव पडला आणि बाहेरचं एक जग किती मोठं आहे याची एक साधारण मला कल्पना आली. आणि माझ्या असं लक्षात आलं की आजच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये जर तुम्हाला खऱ्या अर्थाने सुधारणा आणायच्या असतील तर त्याच्यासाठी प्रशासन एक उत्तम माध्यम आहे. आणि I A S असलेले त्यावेळचे शरद काळे आमच्या शाळेत आले होते, जिल्हा परिषदेचे ते सी ई ओ होते त्या काळात.
हं, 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 हं.
आणि त्यांना पाहिलं आणि असं वाटलं, अरे हा एवढा तरुण माणूस आहे, सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा, आणि त्या त्याला सगळे इतकं लोक मानसन्मान देत आहेत किंवा त्याच्या आजूबाजूला घुटमळत आहेत.
हं.
आमचे शिक्षक वगैरे त्या मानाने वयाने खूप मोठे होते, म्हणजे काहीतरी वेगळं असणार.
बरोबर.
म्हणजे त्यावेळेस आजच्यासारखी इतकी माहिती उपलब्ध नव्हती आणि त्यांच्या नावासमोर Sharad Kale I A S असं लिहिलेलं होतं.
हं, हं.
मला ते वाचून आता आपलं पण नाव तिथं असलं पाहिजे आणि त्या नावासमोर असलं पाहिजे.
ज्ञानेश्वर मुळे आहे.
हां, तर अशा अशा दृष्टीने ती प्रेरणा घेऊन मी सर्व्हिसमध्ये
बरोबर, बरोबर. अच्छा, तुम
आपण प्रशासनात गेलात आणि खूप चांगली कारकीर्द आपली राहिली.
आलो.
आत्ता आत्ता आपण निवृत्त झालात, तर निवृत्तीनंतर आपण काय नवीन संकल्प केला आहे त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
भौतिक प्रगती आपली प्रचंड झालेली आहे, पण त्याच्यावर भौतिक ऱ्हासही प्रचंड झालेला आहे.
अच्छा.
नैतिक ऱ्हास झालेला आहे, सांस्कृतिक ऱ्हास झालेला आहे, भाषिक ऱ्हासही सुरू आहे सध्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मूल्यांची अवहेलना सध्या सुरू आहे मोठ्या प्रमाणात. आणि ह्या सगळ्यामुळं क्लायमेट चेंज हा काही क्लायमेटशी रिलेटेड नाही आहे, हा माणसाच्या कामाशी निगडीत आहे.
बरोबर.
आणि हे का झालेलं आहे त्याचं कारण मी आता जे म्हणालो या पाच सहा गोष्टी. पैसे खूप आले पण विषमता प्रचंड वाढली, टेक्नॉलॉजी खूप आली पण परत टेक्नॉलॉजीमध्ये डिजिटल डिवाईड आलेला आहे. तुम्ही डी बी टी वगैरे किती जरी म्हटलात तरी एका विशिष्ट लेवलला जोपर्यंत सगळा समाज येत नाही तोपर्यंत परिवर्तन शक्य नाही. मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये फुले असते, आंबेडकर असते, शाहू महाराज असते, तर त्यांनी आपली ती चळवळ त्यांची जी होती ती तशाच प्रकारे चालवली असती का? नाही.
पुष्कळ ड्रास्टिक चेंज आहे.
करेक्ट. तर त्यामुळे अशी व्हिजन देणारा माणूस किंवा चळवळ आपल्याला आज आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये स आणि ती पूर्वी कसं कोल्हापूरमध्ये जेव्हा शाहू महाराजांनी वीस पंचवीस तीस बोर्डिंग काढली त्या काळामध्ये, म्हणजे ती क्रांती होती, पण त्यांनासुद्धा जातवार बोर्डिंग काढावी लागली, कारण सगळे एकत्र येऊन राहायलाच तयार नव्हते.
हम्म.
हं.
पण त्यांना वाटलं की जाऊ दे, निदान ही शिक्ष पिढी शिक्षित तरी होऊ दे, मग आपोआप त्यांना कळेल की एकत्र राहणं आवश्यक आहे.
हम्म.
तर आज मला जर बोर्डिंग काढायचे असतील तर मी जातवार नाही काढू शकत.
नाही का?
हं.
म्हणजे एक उदाहरण मी सांगितलं.
Yes yes.
खरं आहे.
तसंच प्रत्येक जी गोष्ट सत्यशोधक समाजाची चळवळ जी आहे, सत्यशोधक, ती एका विशिष्ट मर्यादेपर्यंत येऊन तिथे ती तुंबलेली आहे. आज जातीचं अजून विकृत स्वरूप झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे एका अर्थाने आपल्याला वाटतं की जात कमी झालेली आहे, शिक्षणाने जात कमी होते असा समज आपण पसरवतो. दुसरं, राजकारणामध्ये जाती जात प्रामुख्याने असते, नोकरीमध्ये जात प्रामुख्याने असते, त्यामुळे टेक्नॉलॉजी आली, बदल झाले तरी जात केलेली. अच्छा, जातीचं वैशिष्ट्य असं आहे की जात एकदा तुम्ही स्वीकारली की तुम्ही विषमता स्वीकारता, ही एक मेंटॅलिटी आहे.
हम्म.
आणि भारतातून आता मला जात जाण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. या पार्श्वभूमीवरती एक नव्या सर्वंकष सर्वसमावेशक सामाजिक आर्थिक सांस्कृतिक परिवर्तनाच्या चळवळीची गरज आहे. तिला मी चांगुलपणाची चळवळ असं नाव दिलेलं आहे. ही आता राबवायची कशी, फार सोपी गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
प्रत्येक माणसाच्या चांगुलपणाला जिथं तो असेल तिथं प्रोत्साहन द्या. दीपस्तंभ ज जळगावमध्ये उत्तम काम करतात, स्नेहालय अहमदनगरमध्ये काम करत आहे उत्तम. यांच्या ह्या ऊर्जेची केंद्र आहेत, त्या ऊर्जेच्या केंद्रांना तुम्ही अधिक ताकद द्यायची.
बरोबर. हम्म.
मग अशाच जशी ही संस्था ऊर्जेची केंद्र असतात तशी माणसं वैयक्तिकरित्या पण ऊर्जेची केंद्र असतात, त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांना एकत्र आणा.
निश्चित. प्रोत्साहन.
आणि हळूहळू का असेना ह्या परिवर्तनाची ही जी आपल्यावर आलेली हे जे ही जी लाट आहे वेगळ्या प्रकारच्या परिवर्तनाची, त्याला हळूहळू का असेना आपण थोपवूया आणि परतवूया, म्हणजे आपली पृथ्वी टिकेल आपल्यासाठी.
हम्म.
इथे मला सांगण्यात आलं की जवळ फार सुंदर जंगल होतं,
हं.
हो हो.
हं.
पाल
पण आता ते जंगल राहिलेलं नाही, ते हिल स्टेशन राहिलेलं नाही.
नाहीच.
जबाबदार आपणच, आसपासचेच लोक आहोत.
आपण
तर आता ते प प त्याची पुनर्स्थापना करायची असेल, रिहॅबिलिटेशन, तर आपणच केलं पाहिजे ना. त्यासाठी सरकार दिल्लीतून येणार आणि फंड देणार, त्या फंडनी काही नाही होणार. माणसाची मानसिकता जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत निधीची उपलब्धता जी आहे ती त्याचा अर्थ शून्य आहे, म्हणजे त्याला तसं काहीच अर्थ नाही.
हम्म.
तर हे सगळं बदलण्यासाठी आम्ही या चळवळीला चांगुलपणाची चळवळ असं नाव दिलेलं आहे.
हीच
समजायला सोपी, टेक्निकल काही नाही आहे त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. बरोबर.
काय करायचं हे विचारण्याची गरज नाही आहे. तुमच्या आसपासचा एखादा चांगला प्रॉब्लेम असेल, तुम्हाला दिसतोय, तो आयडेंटिफाय करा, त्याच्यावरती काम सुरू करा.
अच्छा, त्याला तुम्ही कंट्रोल कसं करणार?
नाही, कंट्रोल हा कुठल्याही चळवळीमध्ये कंट्रोल नसावा.
नाहीच का? बरोबर.
मला मोठेपण हवा असेल तर
हम्म, हम्म.
तर कंट्रोल.
ती चळ चळवळ होणार नाही.
होणार
हे अधिकार पदावरती कोण आणि ऑफिस बेअरर कोण, त्याला तशा चळवळी नाही होत. चळवळी ज्या महात्मा फुल्यांनी मला नाही वाटत ऑफिस बेअरर्स आणि असे काही बनवले असतील.
नाही, कधीच नाही, कधीच नाही. अच्छा
त्याच्या आसपास त्यांनी ते विचार मांडला ना, तर हा विचार मांडायचा आणि लोकांना हळूहळू चेतवत जायचं, जो तसे ज्योत जगाते चलो.
अच्छा.
आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या ठिकाणी काम करत जायचं.
आणि त्यांनी त्यांच्या ठिकाणी चांगलं काम करायचं.
चांगुलपणाची चळवळ सुरू करायचा तुम्ही तुमच्या निवृत्तीच्या दुसऱ्याच दिवशी.
जसं तुम्ही इथं लिहिलं की आम्ही चांगुलपणाच्या चळवळीत सामील आहोत, असं कुठेतरी एक वाक्य तुमच्याकडे असावं असं मला वाटतं.
अच्छा, हां, अच्छा,
लोक म्हणतात ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे,
बरोबर,
पाठीशी तसं.
तसंच मी चांगुलपणाच्या चळवळीत सहभागी आहे असं एक वाक्य तुम्ही प्रत्येक संस्थेने
अच्छा. प्रत्येक ठिकाणी असं प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक संस्थेने आपल्याला प्रमुख दरावरती लिहिलं पाहिजे असं तुमच्या म्हणजे समोरच्याला त्याच्यातून ऑटोमॅटिकली ऊर्जा प्राप्त होईल आणि जी ऊर्जा दिली जाईल त्याच्यातून हे होईल.
करेक्ट लिहिलं. हो, करेक्ट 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 that's right.
एक विषय तुमच्या बाबतीतला जो थोडासा प्रकर्षाने जाणवता जाणवला सुरुवातीला की निवृत्तीनंतर तुम्ही राजकारणात येणार आणि लवकरच उभं राहणार. लोकसभेत आता निवडणूक संपली, परंतु तुम्ही उभं तर राहिला नाहीत, परंतु ही चांगुलपणाची चळवळ सुरू केली. हा बदल कशामुळे घडला किंवा कशा पद्धतीने तुमचं पुढचं जीवन तुम्ही करणार?
नाही, मला असं वाटतं की आपण सगळे राजकारणात भाग घेतो आणि आपण सगळे राजकारणीच झालो आहे भारतामध्ये, दुसरा काही प्रकार राहिलेला नाही आहे.
हं.
प्रत्येकाला राजकारणावरती कॉमेंट करता येते कारण Lokshahi आहे. पण आणि माझी स्वतःची इच्छा जी आहे ती अजूनही लोकांच्या जवळ जाऊन लोकांचं प्रतिनिधी व्हावं ही इच्छा अजूनही आहे. पण चांगुलपणाची चळवळ इव्होल्युशनचा भाग आहे.
भाग.
विचार उत्क्रांत होऊन ते कसे पुढे न्यायचे याचा जेव्हा मी विचार करतो त्याच्यातून ही निर्माण झालेली आहे. आणि समाजकारण हे सुद्धा एक मोठं राजकारण आहे. मी फुलांना एका अर्थाने मोठा राजकारणी म्हणतो, कारण संपूर्ण समाजाचं स्वरूप जे बदलतात ते खरे राजकारणी.
हं, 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 हं. स्वरूप वेगळे आहे.
राज्यकर्ते हा काही वेगळा वर्ग नाही आहे. राज्यकर्ते म्हणजे आपल्यातल्या चांगल्या माणसांनी ज्यांना थोडा विचार करता येतो त्यांनी पुढं जाऊन दिशादिग्दर्शनाचं काम करावं, समाजातल्या चांगुलपणाचं संवर्धन करावं, याच्यासाठी त्यांची नियुक्ती झालेली आहे. आज तसं दिसत नाही आहे. मी एका अर्थाने यावेळेस प्रत्यक्ष उमेदवार होऊ शकलो नाही, त्याचं कारण मसल पॉवर, मनी पॉवर आणि कास्ट इक्वेशन ह्या
मनी पॉवर.
समाज, सत्ता, पैसा.
ती तिन्ही गोष्टी मी जमवायला नकार दिला.
<laughs>
या गोष्टीमध्ये ज्या तडजोडी लागतात त्या तडजोडीमध्ये मी जायला नकार दिला, म्हणून मी यावेळेस मी स्वतःहून मागे झालो.
बरोबर. हां.
तर हे आता याचा अर्थ राजकारणातला माझा इंटरेस्ट संपला असं नव्हे. राजकारण हे वेगवेगळ्या पद्धतीने, समजा पुढच्या निवडणुकीला आपण एक पन्नास एक उत्तम कॅन्डिडेट महाराष्ट्रातून उभे केले अठ्ठेचाळीस, आणि सांगितलं की चांगुलपणाची चळवळ ह्या उमेदवारांचं समर्थन करते,
गुलपणाचीच.
कारण ही उत्तम माणसं आहेत.
हम्म.
एक
तर मला असं वाटतं की हे प्रत्येकाच्या डोक्यातला हा विषय आहे की चांगली माणसं कशी येतील, चांगली माणसं कशी येतील.
चांग चांगला प्रेशर ग्रुप.
युवकांना किंवा जे करिअर शोधण्याच्या मार्गावरती आहेत त्यांनी करिअर कसं निवडावं, एक संदेश तुम्ही आमच्या सगळ्या दर्शकांना आणि युवकांना.
मला असं वाटतं करिअर निवडताना तुम्ही स्वतःच्या आत्म्याला विचारा की मला नेमकं आयुष्यामध्ये काम कराय काय करायचं आहे.
हं.
मला उत्तम अभियंता व्हायचं आहे, मला उत्तम शास्त्रज्ञ व्हायचं आहे, की मला उत्तम समाजकारणी व्हायचं आहे, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करायचं आहे.
हं.
आज आपल्याकडे थोडीशी एका अर्थाने मी ज्याला साथीचा रोग म्हणतो, स्पर्धा परीक्षा घे देणं हा एका अर्थाने साथीचा रोग झालेला आहे. तर याच्या पलीकडचं जे विश्व आहे आणि त्या विश्वामध्ये मीडिया येतो, त्या विश्वामध्ये समाज सेवक येतात, त्या विश्वामध्ये विचारवंत येतात, लेखक येतात, तंत्रज्ञानाचं विशेष ज्ञान असणारे लोक येतात.
कार्य येतं. आर्टिस्ट.
ह्या सगळ्या विविध शाखा ज्या आहेत त्या आपण शोभिवंत करूया, फक्त एकाच गोष्टीवरती फोकस करण्यापेक्षा.
बरोबर, ठीक आहे.
आणि मी ह्या मी स्वतः ब्युरोक्रेसीमध्ये असून आणि तिथून बाहेर आल्यानंतर हे मुद्दाम सांगतोय की मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेसाठी होणारी स्पर्धा जी आहे ती आता निरोगी राहिलेली नाही.
हम्म.
त्याचं कारण दहा पंधरा लाख लोक जेव्हा बसतात तेव्हा त्यातले सगळे टॅलेंटेड विद्यार्थी त्या व्यवस्थेमध्ये येणं शक्यच नाही.
हं.
बरोबर.
खरं आहे.
आणि ही शक्यता आपण एकदा स शक्यता नाही हे समजलं तर आपला पर्याय वेगवेगळे शोधले पाहिजेत, वेगवेगळे मीडियम शोधले पाहिजे. तिथं तुम्ही दोन गोष्टींसाठी गेलं पाहिजे जर जायचंच असेल तर सरकारी नोकरीमध्ये. एक तर समाजसेवेची भावना असली पाहिजे आणि त्याला लागून दुसरी जी गोष्ट आहे तुमच्या मनामध्ये समाजाविषयीची एक अनुकंपा, संवेदनशीलता, प्रश्नाविषयीची जाणीव आणि कणव, हे जर नसेल तर तुम्ही कितीही I A S झालात, I P S झालात, I R S झालात तर फक्त तुम्ही स्वतःच्या जीवनामध्ये पैसे कमवाल, मान कमवाल, पण मला असं वाटत नाही शेवटी त्याच्यातून तुम्हाला समाधान मिळेल.
कणव.
समाधानासाठी जे काही करायचं ते समाधानासाठी.
खूप खूप धन्यवाद. अतिशय चांगल्या प्रकारची माहिती आपल्याला मुळे सरांनी दिली. यांच्याशी बोलत राहावं तितका वेळ कमी आहे. तिथे आपण दोन तास जरी चर्चा केली तरी त्याच्यातून वेगवेगळे मुद्दे मिळत राहणार. वेळेची मर्यादा आपल्यासमोर आहे. मुळे सरांनी एक मात्र निश्चित सांगितले की चांगला माणूस शोधणं हे खरंच खूप दुरापास्त झालेलं आहे. म्हणून चांगुलपणाची चळवळ चांगुलपणाची चळवळ ज्ञानेश्वर बढे साहेबांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक संस्थेने आपल्या प्रमुख द्वारावरती मी चांगुलपणाच्या चळवळीचा सहभागी आहे हे लिहिणं मात्र त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने Lok Liveच्या स्टुडिओमध्ये उपस्थित असलेल्या यजुर्वेंद्र महाजन आणि मुळे सरांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपण पाहतात Lok Live, तुमच्या मनातलं. नमस्कार.
नमस्कार.
आई प्लीज, मला आता आंबा खायला अजिबात वेळ नाहीये. परफेक्शनसाठी खूप वेळ द्यावा लागतो. परफेक्ट not तीन मिनिटं, side parting two twenty seconds, पाच मिनिटं, सहा मिनिटं, चार मिनिटं, विचारूही नको. मग फ्रूटसाठी किती मिनिटे राहिली? झिरो.
नवीन फ्रूटगो फ्रूट स्नॅक, शुद्ध फळं एका इझी स्क्वीझी पॅकमध्ये. आता मुलं फळं दाबून खातील. फ्रूटगो, दाबून खा.
सॉरी.